असे पद्धतीचे बुटे राहणारे पूर्ण साडीमध्ये, तर टोन टू टोन मध्ये 9 मीटरची मिळणार आहे. साडीचा कट 6.5 मीटर राहणार आहे. पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार, तुम्हाला सेट टू सेट मिळणार आहे. ह्याच्यानंतर विचित्रा सिल्कची ही साडी राहणार आहे. डिझाईन पहा, अगदी बारीकीने काम केलेलं आहे. कलीमध्ये अगदी छान छान डिझाईन रेडी केलेली आहे. कलेक्शन उत्तम तुम्हाला मिळणार आहे. कलेक्शनची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. गॅरंटी प्रॉडक्ट मित्रांनो कोणी नाही देत, ते तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरी मधनं मिळत आहे, अजमेरा फॅशन मधनं. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये, जी सुतातली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. बट आज मी तुम्हाला काही चांगली माहिती सांगणार आहे, ज्याच्या कारणे तुम्ही जीवनामध्ये काही ना काही नक्की करू शकणार. आणि हे मिनी नाही, आपले खूप मोठे अर्थशास्त्र, अर्थनीती, समाजनीती असे खूप मोठे ग्रंथकारी आपले जे रचिता म्हणजे ज्यांनी बनवलेलं होतं ते म्हणजे आचार्य चाणक्यच्या विषयी बोलत आहे. त्यांनी असं सांगितलेलं की एक आळस म्हणजे एक काम नाही करायचं किंवा काही करायचं असेल त्या टायमाला आपल्याला काही ना काही कारण म्हणजे काही ना काही असं असतं का, नंतर करू, उद्या करू, परवा करू, आता माझं मन नाहीये, आता ही अडचण आहे. म्हणजे एक आलस, माणसाचा जो एक आलस आहे तो भविष्यही नाहीये आणि वर्तमानही नाहीये, हे त्यांनी स्वतःच्या ग्रंथमध्ये सांगितलेले होते. आणि चांगल्या प्रमाणामध्ये माणसाविषयी खूप मोठं ग्रंथ त्यांनी लिखलेले आहेत आणि तेही तुम्ही बघू शकता, माहिती घेऊ शकता. अदरवाईज मी तुम्हाला सांगणार आहे का तुम्ही जेव्हाही आलस करणार तेव्हा तुम्ही पुढे नाही जाणार, हे लक्षात ठेवा. माणसाचा सर्वात मोठा शत्रू जो आहे तो आलस आहे. जर तुम्हाला काही करायचे, काय बनायचे, काय बनवून दाखवायचे किंवा काही स्वप्न बघितले, त्या स्वप्नाला साकार करायचे असेल, सक्सेसफुल करायचं असेल तर तुम्हाला आलस तुमच्या जीवनामधनं काढावा लागेल. तो वस्तू जर तुम्ही काढला तर तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये बिझनेस करू शकता, मग तो कोणताही बिझनेस असो. पर्टिक्युलर मी तुम्हाला सांगणार आहे कपड्याचा व्यवसाय, कारण की कपडा नेहमी वापरला जात असतो, नेहमी लागत असतो. गरीब असो, श्रीमंत असो, करोडपती असो, अब्जोपती असो, त्यांनाही कपडे लागतात. आणि हा कपड्याचा व्यवसाय घरात ना करू शकता, डायरेक्टली फॅक्टरी मधनं म्हणजे माल घेऊन तुम्ही दुकान करू शकता, शोरूम करू शकता, होलसेलर तुम्ही बनवू शकता. कारण की महाराष्ट्रामध्ये कोणी म्हणजे डायरेक्टली फॅक्टरी मधनं माल नाही त्यांना मिळत आहे, तर ते काय करतात, आजूबाजूला जे कोणी असतात, डीलर असतात, त्यांच्यापासून माल घेतात, तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. छोटे छोटे व्यापारी जे असतात, जे व्यवसाय करतात, घरातना महिला आहेत, त्यांना तुम्ही थोडे थोडे माल देऊ शकता. आणि तशा पद्धतीने बिझनेस ग्रो करायचा असेल तर तुमच्यासाठी अजमेरा फॅशन नक्की चांगला राहणार आहे. हा प्लॅटफॉर्म तुम्हाला नक्की सक्सेसफुल मिळून जाणार आहे, तसा प्लॅटफॉर्म आहे. तर आपण आज जे कलेक्शन पाहूया आणि जे काही तुम्हाला कलेक्शन आवडत आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही पाठवू शकता.
तर इथे मी तुम्हाला दाखवते मेहंदी कलर वर्क तुम्ही पहा, अगदी बारीकीने काम केलेला वर्क तुम्हाला मिळते. वर्कच्या डिझाईन मध्ये तुम्हाला इथे बारीक बारीक स्टोन वर्क ही तुम्हाला मिळते. अशा पद्धतीचे बुटे राहणारे पूर्ण साडीमध्ये खूप सुंदर आहे. सिफोनचा हा कपडा राहणार आहे, अगदी माऊ सुताचा हा कपडा आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक साडी दाखवते. हे बघा, हा मरून कलर मध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये सिरोस्कीचा डायमंड, तिथे तुम्ही बघणार सिक्वेन्सचं काम, दोन्ही बाजूला तुम्हाला पायपिंग मिळते, प्रॉपरली पायपिंगची व्हेरायटी मिळणार आहे. ही जी लेस बॉर्डर तुम्ही बघताय टोन टू टोन मध्ये 9 मीटरची मिळणार आहे. साडीचा कट 6.5 मीटर राहणार आहे. ह्याच्यानंतर थोडंसं वर्क हॅवी कॉन्सेप्ट मध्ये हवं असेल तर ही साडी तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. डिझाईन बघा, मधना तुम्हाला एक वेगळ्या स्टाईल मध्ये एक साडीचं एकदम युनिक कलर कॉम्बिनेशन केले, तशी डिझाईन तुम्हाला दिसते. तशाच पद्धतीने तुम्हाला बॉर्डर मिळते, बॉर्डर ही तुम्हाला स्टोन वर्क मध्ये मिळणार आहे. अप्रतिम कलेक्शन. कपडा जो आहे हा तो तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिक मध्ये मिळते, हा इम्पोर्टेड फॅब्रिक राहणार आहे. ह्याच्यानंतर एकदम बेस्ट आणि चांगला जे गर्लिश लुकला आवडतो, कारण की हे जे कलेक्शन आहेत ना ते आता TV ऍक्टर्सही घालत आहेत, कार्यक्रमामध्ये तुम्ही सुद्धा बघितले असेल. म्हणजे अशा पद्धतीची पूर्ण सिक्वेन्सनी भरलेली साडी ही बघा, पूर्ण सिक्वेन्सनी भरलेली ही साडी आहे. पूर्ण वर्क जो तुम्ही बघताय ना हा पूर्ण वर्क तुम्हाला सिक्वेन्स मध्ये मिळते आणि अगदी इम्पोर्टेड फॅब्रिक मध्ये मिळणार आहे. कपडा क्वालिटीची गॅरंटी मिळणार आहे. तसे हे प्रॉडक्ट आहेत, 6.5 मीटरची प्रॉपरली कट राहणार आहे, पण कोणताही पीस सिंगल नाही मिळणार, तुम्हाला सेट टू सेट मिळणार आहे. ह्याच्यानंतर विचित्रा सिल्कची ही साडी राहणार आहे. डिझाईन पहा, अगदी बारीकीने काम केलेलं आहे. कलीमध्ये अगदी छान छान डिझाईन रेडी केलेली आहे. प्रत्येक कलेक्शन तुम्हाला चांगले इकडनं मिळणार आहे, कपडा क्वालिटीची गॅरंटी देते. ह्याच्यानंतर आपण अजून एक कलेक्शन पाहूया. हे पहा, हाही विचित्रा सिल्कचा कपडा राहणार आहे. ह्याच्यामध्ये पॅटर्न तुम्ही बघणार, गोल्ड राऊंड केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सिक्वेन्सची डिझाईन मिळते. आणि तसेच बुटा कॉन्सेप्ट जे असते ना प्रिंटच्या साडीमध्ये असते, तसे कॉन्सेप्ट हॅवी डिमांडमध्ये आता ही वस्तू का चालते, ती वस्तू का मी तुम्हाला दाखवते. अगदी छान सिंपल सोबर काही कार्यक्रमामध्ये घालू शकता किंवा घरात ही नेसू शकता तसे हे साड्या. ब्लॅक कलर चार्ट दाखवते, पूर्ण सिक्वेन्सने भरलेली झोमॅटो फॅब्रिक राहणार आहे. फॅब्रिक मी तुम्हाला डिफरंट डिफरंट दाखवते. कपडा क्वालिटी तुम्हाला एकदम डिफरंट स्टाईल मध्ये मिळून जाणार आहे. प्रत्येक व्हेरायटी तुम्हाला जसं हवं तसं तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे बघू शकता एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे, चेक्स पॅटर्न दिलेली आहे. ती चेक्स पॅटर्न मध्ये अजून एक बॉक्स पॅटर्न मिळते, फ्लावरची डिझाईन मिळणार आहे आणि लेहेरिया कॉन्सेप्टच्या सारखं तुम्हाला पूर्ण पॅटर्न मिळणार आहे. कपडा अगदी छान आणि डिझाईन पण अप्रतिम तुम्हाला उत्तम क्वालिटीची मिळणार आहे. फक्त तुमच्या जीवनामधनं आलसला भागवा, आलस गेलं तर तुम्हाला भरपूर वेगळे वेगळे रस्ते तुम्हाला मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही चालाल तर नक्की सक्सेस होणार. ह्याच्यानंतर हा पहा झोमॅटो फॅब्रिक अगेन मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये ही डिझाईन तुम्ही बघणार, अप्रतिम तुम्हाला डिझाईन मिळते. इथे तुम्हाला गोल्डन जरीचंही काम मिळते आणि त्याच्यासोबत सिल्वर जरीचंही काम मिळते. जर तुम्हाला कोपर जरीमध्ये थ्रेडवर्कचं काम पाहिजे असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. कलेक्शन उत्तम तुम्हाला मिळणार आहे, कलेक्शनची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. गॅरंटी प्रॉडक्ट मित्रांनो कोणी नाही देत, ते तुम्हाला डायरेक्टली फॅक्टरीमधनं मिळते, अजमेरा फॅशनमधनं. तर ह्या बाजूला तुम्ही बघणार तर कस्टमर परचेसिंग करत आहेत आणि ते नवीन कलेक्शन बघत आहे, कारण की मार्केटमध्ये जी वस्तू का चालत असते ना ती सर्व वस्तू का तुम्हाला एकच ठिकाणी मिळून जाते आणि कस्टमरांची भीड इथं आहे. आणि पर्टिक्युलर कस्टमरांची भीडचं कारण ही आहे का त्यांना जे हवं आहे ना ते इथे मिळून जाते आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकतात, असे हे कलेक्शन राहणार आहे. ग्रीन कलर चार्ट आणि अगेन अगदी भारी आणि छान कटवर्क बघा, हे बघा कटवर्क अगदी सुंदर आणि एकदम छान मिळत आहे. त्याच्यामध्येही स्टोन वर्क केलेलं आहे, म्हणजे गोल्डनचंही केलेले आहे, सिल्वरचंही केलेले आहे, दोन्ही कलर कॉम्बिनेशन अगदी भारी आहे. रेड कलर चार्टमध्ये हवे असेल तर रेड कलर चार्टमध्ये पण कलेक्शन अवेलेबल आहे. तुम्हाला कलर ऑप्शन ही मिळणार, तशीच डिझाईन ऑप्शन ही मिळणार. हे पहा मल्टी कलरची बारीकीने बॉर्डर गेलेली आहे आणि इथं जो काम केलेला आहे तो विविंगचं काम तुम्ही पाहू शकता, अगदी भारी प्रमाणामध्ये केलेला आहे. कपडा जो आहे तो तुम्हाला झोमॅटो फॅब्रिकमध्ये मिळत आहे. कपडा अगदी चांगला मिळणार आहे, डिझायनर साडी सुद्धा मिळणार आहे. हे पहा कपड्याची पूर्ण गॅरंटी देते, कारण की आम्ही स्वतः बनवतो म्हणून तुम्हाला चांगला आणि एकदम व्यवस्थित माल प्रोव्हाइड करतो. ह्याच्यानंतर गुलाबी कलर चार्ट, गुलाबी कलर चार्ट मध्ये तुम्ही बघणार तर बारीक बारीक डिझाईन रेडी केलेली आहे, अगदी छान उठून दिसेल तसा हा कलर आहे. बट कोणताही पीस तुम्हाला सिंगल नाही मिळणार, सेट टू सेट घ्यायला लागेल. सेट टू सेट म्हणजे कसं असतं तेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा हे असं सेट असतं, ह्या सेटमध्ये तुम्हाला 6 कलर मिळणार आहे, 6 डिझाईन हवी असेल ते सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक बॉक्समध्ये किंवा प्रत्येक व्हेरायटीमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन तर नक्की मिळेल, त्याच्यासोबत डिझाईन ऑप्शन ही मिळेल. कशामध्ये तुम्हाला डिझाईन ऑप्शन मिळेल, कशामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळेल. भरपूर कलेक्शन आहे, पण शक्य तेवढे कलेक्शन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं. जर तुम्हाला अजून कलेक्शन बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, कॉल ऑनलाईन ऑर्डर करू शकता, व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे किंवा थेट भेट घ्या. Raghukul Textile Market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण की बॅकग्राऊंडमध्ये कस्टमर आहेत, म्हणजे ते आता इथे येणार आहेत हे नवीन कलेक्शन पाहायला, तर आपण त्यांना डिस्टर्ब नाही करू शकत, म्हणून तुम्ही लवकरात लवकर भेट घ्या, भेट घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करा आणि जीवनामधनं आलसला भागवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.